नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी एक अद्भुत, अलौकिक आणि रहस्यमय अशी कथा घेऊन आली आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. निशांत नुकताच एका हॉटेलमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून कामाला लागला होता. निशांतच्या घरची परिस्थिती हलाखीची होती, म्हणून त्याला नाईलाजाने फूड डिलिव्हरीचे काम करावे लागत होते. संध्याकाळी 7 ते रात्री 12 अशी 5 तासांची निशांतची शिफ्ट असायची. ज्या हॉटेलमध्ये तो काम करत होता ते एक नामांकित हॉटेल होते. एके दिवशी रात्री उशिरा त्या हॉटेलला एका ॲड्रेसवरून मोठी ऑर्डर मिळाली. ऑर्डर करणाऱ्याने खूप सारे जेवण मागवलेले होते. शाही पनीर, बटर नान आणि अजूनही बरेच काही. ते पाहून हॉटेलचा मालक खुश होतो की एवढी मोठी ऑर्डर मिळाली आहे तर आता चांगली कमाई होणार. तो लगेचच निशांतला ती ऑर्डर असाइन करतो आणि जिथून ऑर्डर मिळाली त्या घराचा ॲड्रेस देतो. निशांतची शिफ्ट तशी संपत आलेली असते, पण नवीन जॉब असल्याने आणि एवढी मोठी ऑर्डर असल्याने तो मालकाला नाही म्हणू शकत नाही. ऑर्डर केलेले जेवण घेऊन तो दिलेल्या ॲड्रेसवर जायला निघतो. रात्रीचे 11:30 वाजलेले असतात. त्या घराकडे जाणारा रस्ता एकदम शांत आणि सुनसान असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जंगल असते, त्यामुळे निशांतला तिथून जाताना थोडी भीती वाटत असते. काही वेळाने निशांत त्या घराजवळ पोहोचतो. ते घर बरेच मोठे आणि 3 मजली असते, पण घराच्या आजूबाजूला एक वेगळीच शांतता आणि अंधार असतो. निशांतला वाटते की बापरे, कुठे आलोय हे आपण. निशांत त्याची बाईक पार्क करून त्या घराजवळ जातो. दरवाजा बंद असतो म्हणून निशांत डोअरबेल वाजवतो, पण ती डोअरबेल बंद असते म्हणून तो दरवाजावर हाताने थाप मारतो.
आतून काहीच रिस्पॉन्स येत नाही. तो पुन्हा पुन्हा दरवाजावर थाप मारत असतो, पण कोणीही दार उघडत नाही. निशांतला वाटते की कोणीतरी प्रँक कॉल तर केला नसेल, कारण पत्ता तर बरोबर आहे, पण कोणी दार का उघडत नाहीये? एवढी मोठी ऑर्डर मिळाली म्हणून सगळे खुश होते, पण आता जर ही ऑर्डर अशीच राहिली तर किती नुकसान होईल, असे विचार करत निशांत परत जाण्यासाठी आपल्या बाईकच्या दिशेने चालत असतो. इतक्यात त्याला दरवाजाच्या इथे काहीतरी आवाज झाल्याचे ऐकू येते. कोणीतरी आतून दरवाजा अनलॉक केल्यासारखा तो आवाज असतो. ते ऐकून निशांत पुन्हा त्या दरवाजाकडे जातो, पण दरवाजा फक्त अनलॉक केलेला असतो आणि अजूनही तो बंदच असतो. निशांतला जरा वेगळे वाटते. ज्याने दरवाजा अनलॉक केला तो दरवाजा उघडू पण शकत होता ना? पण ऑर्डर तर द्यायचीच आहे, तर आपणच दरवाजा उघडावा का, असा विचार करत तो हाताने दरवाजाला हलकासा स्पर्श करतो. त्यामुळे दरवाजा थोडासा उघडला जातो. आता निशांत घराच्या आतमध्ये डोकावून, हॅलो, कोणी आहे का? मी तुमची ऑर्डर घेऊन आलोय, असे विचारतो. पण आतून काहीच रिस्पॉन्स येत नाही. त्या घरात एक वेगळाच मंद प्रकाश चालू असतो. घरात सगळे जुन्या काळातले सामान पडलेले असते. जुना टीव्ही, जुन्या टाईपचे फर्निचर इत्यादी. निशांतला तिथे जरा विचित्रच वाटत असते. ऑर्डर देऊन लवकरात लवकर इथून निघायचे असा विचार करून तो पुन्हा बाहेरूनच हॅलो, कोणी आहे का, अशी हाक मारत असतो. पण कोणीही ऑर्डर रिसीव्ह करायला येत नाही. इतक्यात एक काळे मांजर घराच्या लॉबीतून साईडला असलेल्या रूममध्ये जाताना निशांतला दिसते आणि जशी ती मांजर आत जाते तसे लहान मुलांच्या हुंदके देत रडण्याचा आवाज निशांतला ऐकू येतो. ते ऐकून निशांत हळूहळू आतमध्ये जातो आणि त्या रूमच्या जवळ जाऊन पोहोचतो आणि बघतो तर काय, तिथे दोन लहान मुली, ज्या की 3 ते 4 वर्षांच्या असतील, बेडवर पाठमोऱ्या बसलेल्या असतात. जसा निशांत त्या रूमच्या आत पोहोचतो तसे त्या दोघी एकदम मागे वळून त्याच्याकडे पाहतात.
आधीच तर दरवाजा उघडायला एवढा वेळ लागल्यामुळे आणि ऑर्डर देऊन घरी जायला उशीर होत असल्यामुळे निशांत त्यांना थोडे रागातच विचारतो, तुमची मम्मी कुठे आहे? घरातले मोठे लोक कुठे आहेत? मी तुमची ऑर्डर घेऊन आलोय. एवढे मोठे जेवण तुम्ही ऑर्डर केले, शाही पनीर, बटर नान वगैरे सगळे थंड झाले आहे. एक काम करा, मला माझे पैसे द्या आणि घरातल्या मोठ्या व्यक्तीला बोलवा. त्यावर त्या दोन मुली काहीही बोलत नाहीत, फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहत असतात. त्यामुळे निशांत आणखीनच चिडतो व त्यांना रागात म्हणतो की तुम्ही दोघी अशा शांतपणे बघत काय उभे आहे? माझे पैसे द्या आणि ही ऑर्डर घ्या, मला परत जायचे. सांगा कुठे आहे तुमची मम्मी? बोलवा लवकर त्यांना. निशांतने असे म्हटल्यावर त्या दोन मुलींच्या डोळ्याच्या बाहुल्या अचानक लाल व्हायला लागतात आणि त्या दोघी एकदम भयानक दिसू लागतात. निशांत ते बघून जरा घाबरतो. त्याच्याकडे पाहत त्या दोघी म्हणतात, मम्मी ना, ती तुमच्या मागे आहे, घ्या तिच्याकडून पैसे. तसा निशांत मागे वळून बघतो तेव्हा तिथे त्याच्या मागे एक बाई उभी असते, जिला चेहराच नसतो. जणू काही तो कुठली तरी ब्लर इमेज पाहत असल्यासारखं त्याला वाटत असते. तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसतच नसतो. ते बघून तो इतका घाबरतो की त्याच्या हातामधली ती जेवणाची बॅग खाली पडते आणि तो शक्य होईल तेवढ्या वेगाने त्या घरातून बाहेर पळत येतो. देवाचे नाव घेत घेत निशांत त्याची बाईक स्टार्ट करतो. त्याच्या हृदयाचे ठोके त्याला स्पष्टपणे ऐकू येत असतात. अतिशय वेगाने तो त्या जंगलातल्या रस्त्यावरून बाईकवरून परत जात असतो. जाता जाता तो 100 नंबर डायल करून पोलिसांना कॉल करतो आणि त्याच्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगतो. अचानक त्या जंगलातल्या रस्त्यावर निशांतची बाईक बंद पडते. तो बाईक चालू करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण बाईक स्टार्ट होत नसते. तेवढ्यात त्याचे लक्ष बाईकच्या साईड मिरर्समध्ये जाते, तर त्याला मिररमध्ये त्याच दोन मुली व ती चेहरा नसलेली बाई दिसते.
ते पाहून तो बाईक तशीच सोडून जीव मुठीत घेऊन पुढे पळतच सुटतो. आजचा दिवस आपल्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे असे त्याला वाटायला लागते. इतक्यात पोलीस तिथे पोहोचतात. तो पोलिसांना त्याच्यासोबत जे घडले ते सगळे सांगतो. निशांत इतका घाबरलेला असतो की तो त्याची बाईकसुद्धा चालवू शकत नाही. तेव्हा पोलीस त्याला धीर देतात आणि त्याच्या घरी नेऊन पोहोचवतात. दुसऱ्या दिवशी निशांत हॉटेलमध्ये कामावर जातो व तिथल्या त्याच्या सहकाऱ्यांना रात्री घडलेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा त्यातील एक जण निशांतला म्हणतो की काल तू जिथे गेला होता त्या घरात 3 वर्षांपूर्वी एक बाई आणि तिच्या 2 लहान मुलींचा मर्डर झालेला होता आणि तिथल्या लोकांचे असे म्हणणे आहे की त्या तिघींचा आत्मा अजूनही त्या घरात वावरत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.